अतिशय वाईट घटना, एक नाही दोन घटना amravati जिल्ह्यामध्ये घ- घडल्या, ज्याच्यावर मी आदरणीय मुख्य उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधू इच्छिते. चांदूर रेल्वे म्हणून एक पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी मेश्राम नावाच्या मुलाला खूप मारहाण झाली, त्याचा मृत्यू झाला. त्याचा ज्या वेळेला पोस्टमार्टम करण्यात आलं त्यावेळेला त्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला हे लक्षात आलेलं आहे. असंच एक घटना झाली गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये, amravati कमिशनरेटच्या अंडरमध्ये एक नेपाली बाई होती. त्या नेपाली बाईला खूप मारलं, तिच्यावर डाऊट होता तिने चोरी केली म्हणून. नंतर ते सिद्ध झालं की त्या बाईने चोरी केली नाही, पण त्या बाईला इतकं मारलं की तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि ती मग झुंजत होती त्या हॉस्पिटलमध्ये. अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत उपमुख्यमंत्री साहेब माझी आपल्याला, शंभूराजे देसाई साहेब माझी आपल्याला विनंती आहे की ह्याच्यावर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. तातूर फातूर ॲक्शन वुमेन्स कमिशननी नोट घेतली याची आणि म्हणून त्या नेपाळी बाईला मारणाऱ्यावर तातूर फातूर ॲक्शन झाली आणि चांदूर रेल्वेचा जो पी आय आहे त्याच्यावर अजून काहीच ॲक्शन झालेल्या नाहीत. या अशा घटना maharashtraमध्ये वाढतायत आणि या त्यांच्यावर थोडासा निर्बंध आला पाहिजे. मारहाण पोलिसांनी दादागिरी करावी, पण कशासाठी करावी हाही विषय आहे. पोरं जर मरत असतील आणि तिथे जर येणारे ते त्यांच्यावर जर अशा प्रकारे वार होत असतील तर याच्यावर सरकारने गांभीर्यानं या ठिकाणी घेण्याची गरज आहे.
प्राजक्त तनपुरे.